श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा गुरुपौर्णिमेला सर्वांनी आपल्या गुरूंची सेवा करावी. त्याचबरोबर या दिवशी ज्यांनी कोणी आतापर्यंत गुरु केला नसेल त्यांनी या गुरुपौर्णिमेला श्री स्वामी समर्थ महाराजांना आपले गुरु करून आपले जीवन सुखी आनंदी करून घ्यावे. तर बघा गुरु या शब्दाचा अर्थ म्हणजेच ग कार म्हणजे सिद्ध होय. रकार म्हणजे पापांचे दहन करणारा आणि उकार म्हणजे विष्णूचे अव्यक्त रूप. तसेच गुरु हाच ब्रह्मा विष्णू आणि महेश हे त्यांचे त्रिगुणात्मक रूप आहे. त्याचबरोबर परब्रह्म भगवंताला जाणून घेण्यासाठी गुरु करावा लागतो. त्याच आश्रय घ्यावा लागतो. जरी ईश्वर भगवान आपल्यावर प्रसन्न झाले तरी आपल्याला ओळखणारा गुरुच असतो. भगवंताकडे जाण्याचा एकमेव साधन ज्यांच्याकडे पोहोचण्यासाठी आपल्याला गुरु करावा लागतो. गुरु प्रसन्न झाले तर ईश्वर भगवान आपल्याला आशीर्वाद देतात आपल्या जवळ करतात. जरी भगवंताच्या जवळ जायचे असेल त्यांना प्रसन्न करून घ्यायचे असेल तर सर्वांना गुरु करावा लागतो. सेवा करावी लागते. गुरुपौर्णिमा ही सद्गुरूंची पौर्णिमा मानली जाते. पौर्णिमा म्हणजेच प्रकाश. गुरु शिष्याला ज्ञान देतात. तो ज्ञानाचा प्रकाश आपल्यापर्यंत पोहोचावा म्हणून गुरूंची प्रार्थना करावायचा हा दिवस असतो. गुरु म्हणजेच ज्ञानाचा सागर आहे. गुरु कोणाला करावे? जिथे आपले समाधान होते संशय शंका फिटतात तर तेच गुरुपद म्हणावे. ज्या ठिकाणी आपले मन जाते आपल्याला त्यांना गुरु करून घ्यायचे आहे सेवा करायची आहे. गुरुपौर्णिमा हा गुरूंचा दिवस आहे तर आपल्याला उंबरठ्यावर ते हळदीचे लेपन करून मुख्यद्वार स्वच्छ करून घ्यायचं आहे छान रांगोळी काढायची आहे. त्यानंतर तुळशीचे पूजन सुद्धा या दिवशी आपल्याला नक्कीच करायचे आहे. तसेच आपली देवपूजा करून झाल्यानंतर एका पाटावर पिवळे किंवा लाल किंवा मग गुलाबी जे वस्त्र तुमच्याकडे असेल ते तुम्हाला त्यावर ते टाकायचे आहे. फक्त काळा किंवा मग निळा सोडून कुठल्याही कलरचे वस्त्र टाकू शकतात. आता ज्यांना कोणाला स्वामींची मूर्ती किंवा फोटो नवीन घ्यायचा असेल किंवा नवीन घेतला असेल तर गुरुपौर्णिमा हा दिवस खूप शुभ आहे. तुम्ही मूर्ती किंवा फोटोची स्थापना या दिवशी करू शकतात. ते ज्यांच्याकडे मूर्ती किंवा फोटो नसेल त्यांनी आवर्जून गुरुपौर्णिमेच्या अगोदर घेऊन या किंवा मग गुरुपौर्णिमेच्या दिवशी आणून त्याची स्थापना अभिषेक वगैरे केला तरी सुद्धा चालेल. स्वामी महाराजांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करताना आपल्याला मूर्तीवर ते पुरुष सुक्त स्त्री सुक्त आणि पवमान सुक्त म्हणून शुद्ध पाण्याने अभिषेक घालून नंतर स्वामींची मूर्ती कोरडी करून स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्या पाटावर चौरंगावर आपल्याला ठेवायचे आहे. आता ज्यांच्याकडे मूर्ती नसेल फोटो असेल अशांनी स्वामींचा फोटो स्वच्छ कपड्याने पुसून स्वामींना अष्टगंध लावून धूप दीप खडी साखरेचा नैवेद्य दाखवून फुलं वाहून पूजन करायचे आहे.
ज्यांच्याकडे मूर्ती नसेल त्यांनी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटो समोर बसून हातात अक्षदा घेऊन हे सर्व स्तोत्र वाचन करून विनंती करायची आहे आणि सर्व म्हणून झाल्यानंतर हातातील अक्षदा महाराजांच्या चरणी अर्पण करायचे आहे. तर अशा प्रकारे जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. जर मूर्ती नसेल फोटो असेल तर तुम्हाला थोड्याशा अक्षदा हातात घ्या. पुरुष सुक्त स्त्री सुक्त आणि पवमान सुक्त हे स्त्रोत तुम्हाला म्हणायचे आहे आणि ते अक्षदा महाराजांच्या फोटो समोर चरणांशी अर्पण करायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला अभिषेक करून पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. अष्टगंध लावून धूप दीप खडी साखरेचा नैवेद्य फुलं वाहून घ्यायचे आहे. नैवेद्य म्हणजे तुम्ही काही करू शकतात काही गोड पदार्थ सुद्धा तुम्ही या दिवशी करू शकतात. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. आपल्या स्वामींसाठी स्वामींच्या आवडीच्या तुम्ही काही वस्तू करू शकतात. त्याचबरोबर आता स्वामींना नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे तो म्हणजेच आपल्याला साडे दहाच्या आत आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. मला साडे दहाची आरती जरी येत असेल तर ती म्हणायची आहे आणि हे सर्व पूजन सकाळीच आपल्याला साडे दहाच्या आरतीच्या अगोदर करून घ्यायचे आहे. जर तुम्हाला साडे दहाची आरती येत नसेल तर तुम्ही कुठलीही स्वामींची जी आरती तुम्हाला येत असेल ती तुम्हाला करून घ्यायची आहे. याप्रमाणे पूजा अभिषेक झाल्यानंतर आपले दोन्ही हात महाराजांच्या चरणाशी लावून त्यांना प्रार्थना करावी की हे स्वामी राया मी आपणास अनन्य भावे शरण आलेलो आहो. आपण माझे गुरु सद्गुरू परमात्मा गुरु परमेश्वर माता पिता बंधू सखा सर्व काही आपण आहात. आपणच माझे सर्वस्वी हित करावे. माझा व माझ्या कुटुंबियांचा संरक्षण करावे अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. स्वामींसमोर अशी प्रार्थना करून नतमस्तक व्हायचे आहे. तर आपल्याला घरच्या घरी गुरुपद कसे घ्यायचे तर बघा गुरुपद घेणे म्हणजेच काय? तर गुरुपद घेतल्यानंतर काय करावे? तर बघा गुरुपद घरच्या घरी घेण्यासाठी तुम्ही एक नारळ आणि गुलाबाचे फूल आणून ठेवायचे आहे. आणि स्वामींसमोर अभिषेक आणि पूजा झाल्यानंतर तुम्ही हे नारळ आणि त्यावर गुलाबाचे फूल ठेवून अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज या वर्षी गुरुपौर्णिमा निमित्त गुरुपद घेण्यासाठी तुम्हाला घरीच आवाहन करीत आहोत. आपणच आमचे गुरु सद्गुरू परमगुरु परात्पर गुरु पूर्ण ब्रह्म व गुरुतत्व आहात. हे आपल्याला म्हणून ते नारळ आणि गुलाबाचे फूल जे आहे ते स्वामींच्या चरणी अर्पण करायचे आहे. म्हणजे स्वामींच्या समोर आपल्याला ठेवायचे आहे. तर आजपासून आपण आमचे गुरुपद स्वीकारावे व आम्हाला प्रापंचिक आध्यात्मिक अधिभौतिक परमार्थिक रूपाने मार्गदर्शन करून सेवा रुजू करून घ्यावी ही विनंती. आजपासून पुढील गुरुपौर्णिमेपर्यंत आमचे गुरुपद स्वीकारून आमच्याकडून तुमची जास्तीत जास्त सेवा होण्यासाठी आशीर्वाद देऊन आरोग्याचे संरक्षण करावे असे म्हणून ते नारळ तुम्हाला स्वामींच्या चरणाशी ठेवायचे आहे. आणि आता आपण जे अभिषेक केलेला आहे ते तीर्थ घरातल्या सर्वांनी मंत्र म्हणून घ्यायचा आहे. तो मंत्र कोणता आहे तर बघा अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज पादोदकम तीर्थ जठरे धारयाम्यम शिरशे धारयाम्यम. असे म्हणून ते तीर्थ आपल्याला प्राशन करायचं आहे. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिहून देणार. आता यानंतर गुरुपौर्णिमेला सेवा काय कराव्यात? तर बघा सर्वांना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माडी श्री स्वामी चरित्र सारामृत याचा एक पाठ दिवसभरामध्ये आपल्याला कधीही करून घ्यायचा आहे. त्यानंतर गुरुपौर्णिमेपासून दररोज श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माडी या सद्गुरूंच्या स्वयंसिद्ध षडाक्षरी महामंत्राचा जप करायचा आहे. आणि श्री स्वामी चरित्र सारामृताचे ग्रंथाचे क्रमशः तीन अध्याय वाचन रोज न चुकता सर्वांनी करायचे आहे. आपले गुरु सद्गुरू परमगुरु श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. त्यासाठी जे स्वतःला सेवेकरी म्हणून घेतात त्यांनी ही सेवा नक्कीच करायची आहे. तसेच सत्य बोलावे आपल्या धर्माप्रमाणे आचरण ठेवावे. आपल्या धर्मसंस्कृतीतील ग्रंथांचे स्त्रोतांचे गायत्री सारख्या दिव्य मंत्राचे जप वाचन चिंतन हवन नियमित करायचे आहे. तसेच गुरुदक्षिणा म्हणून पौर्णिमेच्या दिवशी शुभ दिनी संकल्प करा की परमपूज्य श्री गुरुमाऊलींच्या आदेशानुसार ग्राम अभियान करण्यामध्ये सेवेकरी घडवण्याचे काम माझ्या हातून होण्याचा किंवा करण्याचा मी प्रयत्न करीन. आणि गुरुमाऊलींच्या आदेशाचे पालन करून सर्व सेवा माझ्याकडून व्हावी अशी आपल्या चरणी त्रिवार मुजरा करून प्रार्थना करायची आहे. त्यानंतर जवळील स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात सुद्धा तुम्ही जाऊन किंवा मग मठ असेल किंवा केंद्र असेल किंवा मंदिर असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्हाला फुलं खडी साखर एक नारळ तिथे घेऊन जायचं आहे आणि तिथे सुद्धा तुम्हाला स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे. आणि या दिवशी गोरगरिबांना पिवळे वस्त्र पिवळे फळं दान करा. कारण आपल्याला माहिती आहे की दानाला खूप महत्त्व आहे आणि अशा या शुभ दिवसाला दान धर्म केलेलं खूप अक्षय फळ देऊन जातं. तर अशा प्रकारे सर्वांनी सेवा आणि पूजा करावी. तसेच ज्यांनी कोणी गुरुपद घेतले असेल त्यांनी सुद्धा नारळ आणि फुलं ठेवून गुरुपद घ्यायचे आहे. आणि ज्यांनी कोणी आतापर्यंत गुरु केले नसेल गुरुपद घेतले नसेल त्यांनी या पौर्णिमेला स्वामी समर्थ महाराजांना आपले गुरु करावे. त्यांना विनंती करावी की आम्हाला तुमचे शिष्य म्हणून स्वीकार करावा.
तर अशा प्रकारे आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी घरच्या गुरु स्वामींना गुरुपद द्यायचे आहे आणि आपल्याला सेवा सुद्धा करायची आहे, अभिषेक सुद्धा करायचे आहे आणि अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी आपल्याला गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.